हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात तर माझी झालेलीच होती. अंघोळ केली होती आणि नवीन ड्रेस पण घातला होता. आता जायचं होतं बाहेर. बाहेर कुठे तरी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल आणि ड्रेस कसा वाटतोय हा कमेंट करून नक्कीच सांगा. मी अशी बसली होती पंख्याच्या खाली केस सुकवण्यासाठी, कारण ओले केस बांधले तर ते खूप गळतात पण आणि नीट येत पण नाही बांधता. मिस्टर पण येऊन नाईटवरून 12 तास झोपले होते आणि म्हटलं केस वाळतात तोपर्यंत नेलपेंट लावू. तर अशा प्रकारे आता मी इथेच बसणार होती केस वाळवत. भरपूर ओली होती केस, आता माहीत नाही किती वेळ लागणार आहे. तर फायनली आम्ही घरातून निघालो होतो आणि बाहेरचा व्ह्यू इतका भन्नाट होता ना की बसच, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. आणि ऊन पण होतं थोडंफार, पाऊसच असा नाही, ऊनही होतं. तर मी आता दाखवते तुम्हाला, इथे गर्द झाडे होते मस्त आणि वाहनांची पण जास्त गर्दी नव्हती. बहुतेक वेळ तर पूर्ण वेळ आमची एकट्यांचीच गाडी होती. एखाद दुसरं समोरून आलं तर, नाहीतर बाजूने गेलं तर, नाहीतर अजिबात कोणीच नव्हतं. आणि आम्ही हा घाट उतरत होतो. मस्त वाकडी तिकडी वळणं होती आणि इतकी जागोजागी धबधबे होती ना की बसच. खूप मस्त व्ह्यू आहे कोकणातला. ह्यालाच तर खरा कोकण म्हणतात. जे कोणी इकडचं मंदिर जे पाहिलं असेल तर त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि वरून आता दिसतच असेल तुम्हाला वर खालचा व्ह्यू तुम्हाला वरून. आणि पाऊस पडल्यामुळे रस्त्याच्या कडेला सुद्धा मस्त हिरवे हिरवेगार गवत आलेली होती. आणि जाताना पण खूप मज्जा आली, खूप मस्त वाटलं. आणि इथून असे टर्न वगैरे होते. आता तुम्हाला पुढे दिसेलच धबधबे किती आहेत ते, कारण आम्ही सुद्धा इथे फर्स्ट टाईम चाललो होतो. मी तरी फर्स्ट टाईम चालली होती या रूटने, माझ्यासाठी पण हे नवीनच होतं काहीतरी आणि मला तर खूपच आवडलं. इथे समोर तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर धबधबा वाहतोय. आता मी तुम्हाला जवळूनही तो व्ह्यू दाखवते, मग तुम्हाला कळेल एक्झॅक्ट कसा आहे ते. आणि इथे भरपूर अशी सागाची झाडंसुद्धा होती. आता बघा, हा पहिला धबधबा आहे जो आम्हाला लागला तो. किती सुंदर पाणी वाहत होतं. इथे आम्ही फोटोसुद्धा काढले. तिथून फोटो काढल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तर इथे मस्त असे ढग आले होते आणि ऊन तर पूर्णपणे गेलेलं होतं. आणि इथे एकात दुसरी लहान लहान छोटे छोटे कडेला घरं. तर फायनली आम्ही मंदिरात खूप वेळाच्या प्रवासानंतर पोहोचलो होतो. आणि मंदिराचं स्ट्रक्चर इतकं सुंदर होतं ना की बसच. त्याला काला कलर दिला होता गाभाऱ्यालासुद्धा, मंदिरालासुद्धा आणि कमानीलासुद्धा. आणि त्यात पावसाने हजेरी लावली होती. आम्ही 10 ते 15 मिनटं रस्त्यात थांबलो पण, पण मी तो व्हिडिओ घेतला नाही कारण मी स्वतःच भिजत होती त्यामुळे. आणि जे मी फोटो काढलेले आहेत ते व्हिडिओच्या शेवटी लावेनसुद्धा. इथे पण थोडाफार पाऊस येतो आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर इथून आम्ही निघालो होतो. तर इथे ह्या गाडीवर बसल्यावरचा शूट घेते आहे मी आणि मिस्टर पण पुढे गाडी चालवत होते आणि खूप मजा आली आम्हाला. इथे पाऊस पडून गेलेला होता आणि आता आम्ही निघालेलो घरी. तर खूप मस्त असं दर्शन झालं देवाचं आणि मंदिरसुद्धा खूप सुंदर होतं. असं वाटत होतं की थांबावं म्हणून, पण तितका टाईम आम्हाला नव्हता. हे सुद्धा कामावरून आले होते. 2 तासाच्या झोपेनंतर आम्ही लगेच निघालो होतो आणि भरपूर वेळ थांबला असतो, पण आता पावसाचे पण दिवस आहेत, चांगले दिवस नाही आहेत. पावसा पाण्यातून लवकर गेलेलंच बरं आहे.